तर राम राम मंडळी, मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, आज तुम्ही आम्ही सर्व आपल्या मुलांना कॉलेजला पाठवतो. 10वी झाली, 12वी झाली, चला मजेत कॉलेजला. कॉलेजला एक काही वेगळाच एन्जॉय असतो. <clears throat> परंतु मुलं कॉलेजला जातात का पुरी पाठवायला जातात? तर त्यासाठी मित्रांनो बघत राहा आपला विरोधाभास. पहा मित्रांनो, आता कॉलेजला गेल्यानंतर तर मी फिरत असताना, कॉलेजच्या गार्डनमधून फिरत असताना तर काही त्या ठिकाणी काही मुलं मुली आढळल्या एकत्र बसलेल्या. परंतु त्या बसलेल्या पैकी काही पाठीमागच्या जंगलामध्ये गेले होते. तर 2-4 पोरं त्याच्या मागावर निघालेली होती. आणि मी त्या तिकडून डोंगराने फिरत फिरत असताना ती 2-4 मुलं खाली बसून वाकायची, उठायची, बघायची, ती मला त्या ठिकाणी दिसली. त्या पोरांना विचारलं, काय पोरावर काय रे, जनावर आहे का? ते म्हटले नाही, दोन मोठमोठाले जनावर आहेत, एक पोर आणि एक पोरगा. म्हणलं कोण आहेत? म्हटले कॉलेजचे आहेत. आणि तेही सोंडे कॉलेजचे होते, सगळे सोंडे कॉलेजचे होते, पण ते त्या दोघांच्या मागावर निघलेले होते, चौघजण, चौघ पठ्ठे. आणि त्या ठिकाणी ती पोरी आणि पोरं त्या ठिकाणी जाऊन बसतात असं मला त्या ठिकाणी आढळलं. अहो, काही दिवसांनी नंतर आपल्या पंचलिंगाच्या मंदिराच्या पाठीमागं एक मुलगा आणि एक मुलगी आपले मस्तपैकी गळ्यात हात घालून आणि सकाळी 6ला कॉलेजला आलेले हो. गाडीतून STमध्ये उतारले मस्तपैकी पोरगी आणि घरून आपल्या आईबापांनी कॉलेजला काढून दिलेलं आहे. आणि ती कॉलेजला न जाता त्या देवळाच्या पाठीमागं झाडाच्या खोडामध्ये त्या पोराबरोबर बसलेली. बघा, म्हणजे कॉलेजला गरीब आईबाप पैसा खर्च करून कॉलेजला STचा पास काढून देतात, पुस्तकं घेऊन देतात शिकतील म्हणून, आणि त्यांनी असे उद्योग करायचे. आणि मुलांनी हे काही लय मोठ्याची मुलं नसतात, ते गरिबाचीच असतात. गरिबाला खूप ऊत असतो. अरे एकटा घ्या हो, तुम्ही शाळा शिकता का ह्या भानगडी करता? आणि एकदा मी वॉकिंगला गेलो सकाळी 6 वाजता, तर त्या ग्राउंडवर एक टपून बसलेला कोल मार्या. आणि त्या कोल मार्याने ती पोर आलेली पाहिली. ती पोर त्याला शोधत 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 इकडून वर डोकं डोकत पाठीमागं कॉलेजची बॅग आणि त्याच्याही पाठीमागं कॉलेजची बॅग आणि आली. तो असा पळस तिकडून दौडत आला कट्टा घ्या जोरदार तो सोंड्या, तसं तिला कवळी मारली आणि उचलून घेतलं, पारा रानात गेला, झाडामध्ये घेऊन गेला. मग तो कवाशी तुझी वाट पाहत होतो आणि उचल आणि घेऊन गेला. अशा प्रकारचे धंदे कॉलेजला येऊन तुम्ही करत असाल मुलांनो, तर तुम्ही शाळा न शिकता तिकडं रानातच हे धंदे करा. कशाला कॉलेजला आणि आईबापांना त्रास देता?
तर मित्रांनो, कुणाची तुमची मुलं असतील, भाऊ असतील, बहीण असतील, तर यांना व्यवस्थित वळण लावा. त्यांना जर खास करून चांगले संस्कार, त्यांना शाळा शिकायची असेल आणि आपलं पुढील जीवन सुखमय आणि समृद्धीचं जगायचं असेल, काही पूर्ण आपलं करिअर करायचं असेल, तर अशा प्रकारचं धंदे सोडून द्या आणि आपल्या मुलांना वेळीच व्यसन घाला, वळण लावा आणि त्याच्यापासून वाचवा, जेणेकरून पुढील पिढी बर्बाद होणार नाही. मुली ही वेगळ्या मार्गाला जातील, मुलंही वेगवेगळ्या मार्गाला जातील आणि त्यांचं करिअर थांबून राहील आणि आई वडिलांच्या, भावा बहिणींच्या ज्या आशा आकांक्षा आहेत त्या जागेवरच थांबतील आणि त्या ठिकाणी तेथेच मावळतील. त्यांना कुठल्याही प्रकारच्या आशा आकांक्षा ठेवता येणार नाही. तर याच्यातून तुम्हाला हीच प्रेरणा घ्यायची आहे. तर आपल्या मुलामुलींनो लक्ष ठेवा. तुम्ही जरूर ह्या उद्योगामध्ये जात असाल, परंतु पुढील करिअरचा नक्की विचार करा. हीच प्रेरणा तुम्ही याच्यातून घ्या आणि मगच हे उद्योगधंदे करा. तर मित्रांनो, कसा वाटला आमचा व्हिडिओ नक्की लाईक करा विसरू नका. आणि तुम्ही जर नवीन असाल ना, तर चॅनलला अशाच स्टोरी ऐकण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला पण दाबा आणि एक तुमची कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. राम राम.